नमस्कार मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. BARTI शिष्यवृत्ती योजना, खूप सारे मुलं वाट पाहत होते की BARTIची आमची संस्था निवड झालेली, कागदपत्र पडताळणी कधीपासून सुरू होईल. तर आता कागदपत्र पडताळणी जी आहे ना उमेदवारांनो, तर ती सुरू झालेली आहे. बघा, BARTI करून आलेलं 18/11/2024 ला आलेलं हे परिपत्रक आहे, हे अपडेट आहे. याच्यामध्ये त्यांनी कागदपत्र पडताळणी संदर्भातील उमेदवारांना काही सूचना केलेल्या आहेत. तर या सर्व सूचना आपण बघणार आहोत. ज्यांना इन्फिनिटी अकॅडमी अलॉट झालेली आहे ते त्यांचं व्हेरिफिकेशन कोणत्या सेंटरला करू शकतात, त्यांना सोबत काय घेऊन यायचे, कागदपत्रांच्या किती प्रती घेऊन यायचे, किती फोटोज घेऊन यायचे आणि कधीपासून तर कधीपर्यंतची ही प्रोसेस चालणार आहे, तर ही संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि ज्यांची निवड इन्फिनिटी अकॅडमीला झालेली आहे, तुम्हाला मेल आलेला असेल, तिथून तुम्ही ते PDF confirmation slip ही डाउनलोड करायची आणि तुम्हाला काही प्रॉब्लेम आल्यास तुम्ही या नंबरला जे आहे तर ते संपर्क करू शकता, ज्यांना इन्फिनिटी अकॅडमी अलॉट झालेले आहे त्यांच्यासाठी. बघूया आपण काय म्हटलेलं आहे महत्वाच्या सूचनामध्ये. BARTI Pune मार्फत ऑनलाईन प्रशिक्षण संस्था विकल्प निवड पोर्टलद्वारे विद्यार्थ्यांना प्रशिक्षण निवडीकरता उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. विद्यार्थ्यांनी त्यांच्या इच्छेनुसार पसंती क्रमानुसार योजना निहाय केलेल्या प्रशिक्षण संस्थेची निवड केलेली आहे. त्यानुसार विद्यार्थ्यांना पसंती दिलेल्या प्रशिक्षण संस्थेकडे जाऊन मूळ कागदपत्रे तपासणी करण्याबाबत ईमेल व कन्फर्मेशन स्लिपद्वारे कळवण्यात येत आहे. आता तुमचा जो ऑफिशियल ईमेल ID जो तुम्ही दिला असेल BARTIला फॉर्म भरताना, तर त्या ईमेलला तुम्हाला मेल येईल तुमचं सिलेक्शन झालेलं आहे आणि तिथून तुम्ही कन्फर्मेशन स्लिप डाउनलोड करू शकता. ही कन्फर्मेशन स्लिप कशी दिसते ते मी पुढे दाखवणारच आहे तुम्हाला. तर ही कन्फर्मेशन स्लिप तुम्हाला डाउनलोड करायची आहे आणि त्याच्या दोन सेट पुन्हा तुम्हाला घेऊन यायचे आहेत. कुठं, जी अकॅडमी तुम्हाला अलॉट होईल तिथं. यामध्ये MPSC राज्यसेवा, engineering, judiciary, group B, group C, IBPS, police, military या सर्वांसाठी निवड झालेल्या उमेदवारांना ईमेल आणि कन्फर्मेशन स्लिप नुसार प्रशिक्षण संस्थेकडे 21 नोव्हेंबर ते 27 नोव्हेंबर पर्यंत कागदपत्रांची तपासणी करणे बंधनकारक राहील. हे लक्षात घ्या. ज्यांनी इन्फिनिटीला प्रथम चॉईस दिलेला होता किंवा इन्फिनिटी ज्यांना अलॉट झालेले आहे त्यांनी लक्षात घ्या, तुम्हाला 21 पासून तर 27 पर्यंत आणि 27 पर्यंत वाट नका पाहू मित्रांनो, त्याच्या आधीच 26 पर्यंत करण्याचा प्रयत्न करा. आणि 21 नंतर तुम्ही येऊन तुमची कागदपत्र पडताळणी संस्थेकडे म्हणजे इन्फिनिटी अकॅडमीला येऊन तुम्ही जे आहे तर ती पूर्ण केली पाहिजे. पुढे काय म्हटलेलं आहे, ज्या विद्यार्थ्यांनी 27/11/24 पर्यंत कागदपत्रे पडताळणी केली नाही अशा विद्यार्थ्यांची निवड रद्द करून प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना संधी देण्यात येईल. याबाबत कोणते निवेदन आणि अर्ज स्वीकारण्यात येणार नाही. तुम्ही सांगितलं मला काही प्रॉब्लेम होता, माझं हे डॉक्युमेंट नव्हतं, ते डॉक्युमेंट नव्हतं, ते कुठल्याही पद्धतीची हरकत तुमची ऐकून घेणार नाही. तुमच्या जागी निवड रद्द होऊन प्रतीक्षा यादीतील वेटिंग लिस्टच्या मुलांना संधी दिली जाणार आहे. सन 2024-25 करिता निवड झालेल्या उमेदवारांनी यापूर्वी UPSC, MPSC, IBPS, police, military BARTI आणि फेलोशिप या योजनेचा लाभ घेतलेला आहे अशा विद्यार्थ्यांची निवड रद्द करण्यात आलेली आहे. दुबार विद्यार्थ्यांना कन्फर्मेशन स्लिप याबाबत कोणते ईमेल प्राप्त होणार नाही याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. बघा, खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी घेतलेला होता लाभ, त्यांना वाटलं की गोष्ट कोणाला कळणार नाही. 17-18 लाभ घेतलेला होता, काहींनी जुन्या ठिकाणी पण लाभ घेतलेला होता. BARTI इतक्या दिवस हेच करत होतो मित्रांनो. BARTIने ही प्रोसेस सुरू न करण्याचं कारण काय होतं की तुमचे सर्वांचे त्यांनी नाव घेतले, त्यांनी डिटेल चेक केली, त्यांच्या याच्यामध्ये तुम्ही या आधी लाभ घेतलेला आहे का. ज्यांनी लाभ घेतलेला होता ना त्यांना त्यांनी कन्फर्मेशन स्लिप पण नाही पाठवली आणि ईमेल पण नाही पाठवला. तर ही गोष्ट व्यवस्थित पद्धतीने तुम्ही लक्षात ठेवा. तसेच प्रशिक्षणाच्या कोणत्याही टप्प्यात दुबार लाभार्थी आढळून आल्यास निवड रद्द करून नियमानुसार कारवाई होईल. सदर घोषणा पत्रकाद्वारे सोबत जोडलेल्या परिशिष्ट अ ब क नुसार विद्यार्थ्यांनी कागदपत्र पडताळणी कागदपत्रे बंधनकारक असणार आहे. आता कोणती कागदपत्र लागणार आहे ते पण आपण पाहणार आहोत. बघा, परिशिष्ट अ दिलेले ज्याच्यामध्ये कागदपत्रांची यादी दिलेली. पहिले तुम्हाला काय लागणार आहे, तुमचा अर्ज लागणार आहे. या अर्जाच्या 2 प्रिंट करायच्या मित्रांनो, प्रत्येक कागद याच्या 2 प्रिंट करायच्या, लक्षात घ्या. प्रत्येक जो कागद लागेल, समजा 10वीचा लागेल, 12वीचा, याचे 2-2 सेट करायचे, 2 वेगवेगळे सेट करायचे. आता या अर्जासोबतच फोटो तर चिपकवायचेच आहेत, परत 2 एक्स्ट्रा फोटो आणायचे. म्हणजे असे आता त्यांनी 4 सांगितलेले, पण सोबत 8 फोटो ठेवा मित्रांनो. मुलांकडे फोटो नसतात, इथे येतात परत त्यांची धावपळ होऊन जाते, म्हणून घरून येतानाच 8 फोटो हे घेऊन तुम्ही आलंच पाहिजे. 10वीचं प्रमाणपत्र आणि 12वीचं प्रमाणपत्र याचे 2-2 झेरॉक्स, आणि हे सर्व ओरिजिनल पण लागणार आहे बरं का मित्रांनो, दाखवायला ओरिजिनल लागणार आहे. पुढे पदवीचं प्रमाणपत्र, त्याच्यानंतर पदव्युत्तरचं प्रमाणपत्र ज्यांचं असेल मास्टर त्यांचं, अनुसूचित जातीचे प्रमाणपत्र इथं म्हटलेलं आहे, महाराष्ट्राचं रहिवाशीचे प्रमाणपत्र, आधार कार्ड आणि पॅन कार्ड. पॅन कार्ड हे बंधनकारक नाही, त्यांनी तिथं स्पष्ट म्हटलेले, परंतु ज्यांचं नसेल ते एक दिवसात पण निघून जातं. पॅन कार्ड आधार कार्डवरून काही प्रॉब्लेम येत नाही. बघा मेन काय काय आहे, तुमचा अर्ज आहे, 10वीचं, 12वीचं, पदवीचं, जातीचं प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे, डोमिसाईल तुम्हाला इथं लागणार आहे, आणि आधार कार्ड हे बंधनकारक आहे, आणि पॅन कार्ड नसेल तरी देखील चालून जाणार आहे तुमचं. पुढे बँक पासबुक किंवा कॅन्सल चेकची झेरॉक्स लागेल आणि ही सुस्पष्ट प्रत लागेल मित्रांनो. प्रॉब्लेम काय, SBI वाल्यांचं कसं असतं, SBI च्या याच्यावर कधी कधी IFSC code नसतो, तर तो IFSC code असावा, वाटल्यास तुम्ही तिथंच लिहून देत जा, कारण की ते आम्हाला ऑनलाईन अपलोड करावं लागतं, त्यावेळी IFSC code नसतो. IFSC code आणि बँक अकाउंट नंबर असं स्पष्ट दिसलं पाहिजे, अशीच झेरॉक्स तुम्ही घेऊन या. आणि तुमचं बँक अकाउंट आधार कार्डशी जर लिंक नसेल ना तर एकही रुपया तुम्हाला भेटणार नाही, एकही रुपया तुम्हाला भेटणार नाही. म्हणून आधार कार्डशी लिंक असलेलंच बँक अकाउंटचे डिटेल्स तुम्ही आम्हाला द्या.
पुढचा दिव्यांगाचा असेल दिव्यांग, अनाथ असेल अनाथ. पुढे 3 वर्षाचा उत्पन्नाचा दाखला सांगितलेला आहे आणि हा फार महत्वाचा आहे. बघा, मागील 3 वर्षाचे वार्षिक उत्पन्न 8 लाखांपेक्षा कमी असलेल्या उत्पन्नाचा मूळ दाखला 21 22, 22 23, 23 24. मी तुम्हाला आधीच्याही व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं, 3 वर्षाचा उत्पन्नाचा दाखला हा एकाच कागदात येतो, परंतु आता सध्याकडे ज्यांच्याकडे 1 वर्षाचा दाखला असेल तरी त्यांचा चालून जाणार आहे, पण तुम्ही तरी पण 3 वर्षाचा उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठीचं प्रकरण टाकून द्या. घोषणापत्र आणि प्रवेश अर्ज हे लागणार आहे. आणि मित्रांनो अशाच पद्धतीने क्रम लावून आणायचा बरं का तुम्ही. आता तुम्ही जेव्हा आमच्याकडे येणार, आपल्या अकॅडमीला येणार किंवा कुठेही जाणार, तर पहिले काय करायचं, पहिले तुमचा येईल अर्ज 1 नंबरला, 1 नंबरला तुमचा अर्ज येईल, 2 नंबरला 10वी, 3 नंबरला 12वी, 4 नंबरला पदवी, हे पदव्युत्तर असेल तर लावा, 5 नंबरला हे तुमचं हे, त्याच्यानंतर हे, अशा पद्धतीने क्रमानुसार हे सर्व डॉक्युमेंट्स लावायचे. म्हणजे कोणत्याही क्रम नाही लावायचा, पहिले अर्ज येईल तर अर्जच येईल, त्याच्यानंतर 10वी, त्याच्यानंतर 12वी, त्याच्यानंतर पदवी, तर अशा पद्धतीच्या क्रमाने डॉक्युमेंट्स लावून आणा. म्हणजे शेवटी तुमचा प्रवेश अर्ज आला पाहिजे. कळालं का तुम्हाला? 15 नंबरला तुमचा प्रवेश अर्ज आला पाहिजे. तर हे सर्व गोष्टी तुम्ही अशा पद्धतीने क्रम लावून 2-2 सेट करायचे, त्या प्रत्येक सेटवर खाली सेल्फ अटेस्टेड लिहायचं आणि तुमची इथं सही करायची. सेल्फ अटेस्टेड लिहायचं आणि तुमची सही करायची प्रत्येक डॉक्युमेंटच्या खाली. हे गोष्ट लक्षात ठेवा. जो काही तुम्ही झेरॉक्स आणणार त्याच्यावरती लिहायचं सेल्फ अटेस्टेड आणि त्याच्या खाली काय करायचं, अशा पद्धतीने तुमची साईन जी आहे तर ते तुम्हाला तिथं करायची आहे, हे लक्षात ठेवा. आता तुमचं व्हेरिफिकेशन कुठे होणार आहे? ज्यांना इन्फिनिटी अकॅडमी अलॉट झालेली त्यांचं व्हेरिफिकेशन 3 ठिकाणी होऊ शकतं. एक आहे आपली नाशिकच्या शाखेला, नाशिकच्या शाखेला मी स्वतः राहील तुम्हाला. बघा हा नंबर आहे 8421150354, हा नाशिकसाठीचा नंबर आहे. जर तुम्हाला नाशिकमध्ये व्हेरिफिकेशन करायचंय तर या नंबरला कॉल करा, या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करा. हा पत्ता कुठे आहे बघा, Infinity Academy, Conquer Academy building, near Ashok Stambh, Nashik. तुम्ही अशोक स्तंभला यायचं डायरेक्टली. जे उमेदवार बाहेरून येणार असतील त्यांनी काय करायचं, पहिले सीबीएस ला उतरायचं बस स्टेशनला, तिथून आल्यानंतर अशोक स्तंभची रिक्षा पकडायची. अशोक स्तंभला आल्यावर तिथं कोणालाही श्रीराम अभ्यासिका विचारायची आणि श्रीराम अभ्यासिकेच्या जस्ट वरतीच तुम्हाला इन्फिनिटी अकॅडमी ही मिळून जाणार आहे. मग सोबत काय काय आणायचं, सोबत जे मी आधी सांगितलं ते आणायचं. पुढे आपल्या पुणेच्या शाखेला जाणार असाल तर पुणेची शाखा कुठे आपली, मानकरवाडा, पत्र्या मारुती चौक, नारायणपेठ, पुणे इथे आहे. त्यांच्याशी संपर्क साधण्यासाठी हा नंबर दिलेला आहे. पुढे नागपूरला आपण ज्यांना करायचं असेल व्हेरिफिकेशन नागपूरला जाऊ शकतात. Infinity Academy beside Sai guest house आणि हा पत्ता आहे. तर हा संपूर्ण पत्ता तुम्ही इथं लक्षात ठेवा. पुन्हा हे नंबर्स दिलेले आहेत, यांना देखील कॉल करून तुम्ही ते हे करा. आणि आता जे मी तुम्हाला सांगितलं तर ते प्रिंट तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर पण मिळून जाईल. तसेच तुम्ही या दिलेल्या कोणत्याही नंबरला संपर्क साधा, त्यांना सांगायचं की मला परिशिष्ट सेंड करा, तुम्हाला परिशिष्ट जे आहे तर ते देण्यात येईल. हे परिशिष्ट कसं दिसेल बघा, हे आलेलं बार्टीच्या वेबसाईटवर आहे. प्रत्येकाकडे आता खूप सारे टेलिग्राम ग्रुप्सवर आलेलेच आहे, परंतु ज्यांच्याकडे नसेल त्यांच्याकडे बघा पहिल्या पेजवर तर महत्वाच्या सूचना होत्या ज्या मी तुम्हाला दिलेल्या आहे. आता काय करायचं, हा परिशिष्ट अ पासून आता पूर्ण काढलं तरी चालेल, परिशिष्ट अ पासून याच्या 2 सेट काढायचे, म्हणजे या पेजची एक झेरॉक्स काढायची. पुढे बघा, तुम्हाला स्वयं घोषणापत्र दिलेलं आहे, मग याच्यामध्ये काय करायचं लक्षात घ्या. याच्यामध्ये मी म्हणजे तुमचं नाव लिहायचं, तुमचे पूर्ण नाव लिहायचं. पुढे असून मी या खाजगी संस्थात, म्हणजे आता इन्फिनिटीला निवड झालेली तर इथे लिहायचं इन्फिनिटी अकॅडमी, फक्त एवढंच नाव लिहायचं. पुढे कोणत्या योजनेसाठी तुमचं झालेलं आहे, म्हणजे ग्रुप बी साठी झालेलं असेल तर MPSC group बी, तर हे अशा पद्धतीने इथं माहिती भरायची असते. सदरची प्रशिक्षण योजना सुरू झाल्यापासून आता काहींचा कोर्स 11 महिन्यांचा आहे, काहींचा 6 महिन्याचा आहे, त्यांनी तो कोर्स पाहून घ्यावा. जसं राज्यसेवा, UPSC हे 11 महिन्याचे आहेत, पोलीस भरती, group B, group C, IBPS, banking, तर हे कसे 6 महिन्याचे आहेत. म्हणजे जे काही महिने असतील तुमचं तर त्या पद्धतीने इथं महिने तुम्हाला भरायचे. बाकी ही सगळी प्रोसेस तुम्हाला इथं वाचून घ्यायची आहे. बघा आता इथं तुमचा फोटो चिपकवायचा आहे, इथं याची प्रिंट काढून आणायची, इथं फोटो घरूनच चिपकून आणायचा. प्रशिक्षार्थींची सोय म्हणजे तुमची साईन, तुमचं पूर्ण नाव, तुमचा क्रमांक हा व्यवस्थित लिहा. जर आम्हाला काही अडचण आली ना तर आम्ही याच क्रमांकावर कॉल करतो, म्हणून हा क्रमांक व्यवस्थित लिहा. तुमचा आधार कार्ड, कायमचा पत्ता, 2 साक्षीदार, तुमचे मित्र वगैरे काय असतील त्यांच्या सह्या आधीच घेऊन या आणि त्यांचं नाव पण लिहून आणा. तपासणी अधिकारी, नाव, स्वाक्षरी हे काही तुम्ही भरायचं नाही, हे आमच्याकडे भरायचं काम आहे, तर हे आम्ही भरू. पुढे आता हे लागतं ऍडमिशन फॉर्म, हा असतो परिशिष्ट क. याच्यामध्ये काय करायचं, नेम ऑफ the scheme म्हणजे कोणत्या योजनेला तुमचं झालेलं आहे. समजा आता ग्रुप बी ला झालेलं आहे, जर कोणाचं IBPS ला झालं असेल, कोणाचे MPSC राज्यसेवेला झालं असेल तर ते नाव इथं लिहायचं. Name of the coaching institute इथं नाव लिहायचं इन्फिनिटी अकॅडमी. आता इन्फिनिटी असेल तरच लिहा बरं का, नाहीतर तुमची निवड दुसरीकडे झाली असेल तर ते नाव लिहा. मी फक्त तुम्हाला एक एक्झाम्पल देतो आहे. इन्फिनिटी अकॅडमी, ऍडमिशन नंबर आणि इथं फोटो चिपकवायचा आहे, हा चिपकवायचा आणि ऍडमिशन नंबर तुम्ही काही लिहायचं नाही तिथं, ते आम्ही लिहू. व्हेरीफाईंग ऑफिसर हे पण तुम्हाला काही भरण्याची गरज नाही. या दोन गोष्टी खाली ठेवायच्या. इथं फोटो चिपकून आणायचा, घरूनच चिपकून आणायचा हा फोटो. पुढे बघा, तुमचं पूर्ण नाव पण सरनेम आधी लिहा. मुलं हे फार चुकवतात, तुमचं जे सरनेम असेल ना ते आधी लिहा. ओके, तिथून सुरुवात करा. पुन्हा तुमचा ऍड्रेस लिहायचा इथं पिनकोड सोबत, permanent address, Aadhaar card number, date of birth, age. Age आता तुमची काय एज आहे तर ते तुम्हाला इथं लिहायचंय. आता तुमची एज काय येणार आहे तर ते तुम्ही ज्या दिवशी येणार तर एज कॅल्क्युलेटर घ्यायचं, त्याच्यामध्ये आजची डेट आणि तुमची बर्थ डेट टाकायची, तुम्हाला संपूर्ण एज जो आहे तर तो भेटून जाईल. तुमचा नंबर, पॅरेंटचा मोबाईल नंबर, ईमेल ID, तुमचा जर तुम्ही दुसरीकडे कोणाकडे राहत असेल तसं, नाही तर तुमच्या घरचा टाका.
फिजिकली डिसेबल आहेत का, दिव्यांग आहेत का, शक्यतो काहींचं नोच असेल, ज्यांचंच असेल दिव्यांग त्यांनी इथं येस करा, हा इथं डॅश करून टाका. नेम ऑफ the caste, इथं SC नका लिहू बरं का तुम्ही, मुलं SC लिहू ना, अरे SC नाही, त्याच्या पुढं काय आहे कास्ट, तुमची कास्ट काय आहे, जी काही कास्ट असेल तर त्या कास्टचं नाव लिहायचंय. कास्ट सर्टिफिकेट नंबर तुम्हाला इथे लिहायचंय, कास्ट सर्टिफिकेट इश्युइंग अथॉरिटी लिहायची. इथं सर्टिफिकेट म्हटलेली, इथं व्हॅलिडिटी म्हटलेली नाही, हे लक्षात घ्या. सर्टिफिकेट वरचा नंबर लिहायचंय, कोणी काही sub divisional officer dash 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 असं असतं ते. एज्युकेशनल क्वालिफिकेशन म्हणजे graduation, B mechanical, B civil, अशा पद्धतीने ही संपूर्ण माहिती तुम्हाला जी आहे तर ते इथं भरायची. पुढे तुमची 10वीची, 12वीची, ग्रॅज्युएशनची, पोस्ट ग्रॅज्युएशनची माहिती. आता इथं कॉलेजच्या नेम लिहायला छोटी जागा आहे म्हणून तुम्ही इथून हे नाव लिहायला सुरुवात करायचं, छोटंसं नाव लिहिलं तरी चालणार आहे. पुढे या काय काय गोष्टी तुम्ही आणलेल्या आहेत या तुम्ही स्वतः टिक करायच्या आहेत, पण या साईडला नाही करायचं. बघा कास्ट एज्युकेशनल सर्टिफिकेट लावले का टिक करायची, कास्ट सर्टिफिकेट टिक करायची, हे शक्यतो इथं आल्यावरच करा, घरून या गोष्टी तुम्ही करू नका. आणि प्रत्येक जे डॉक्युमेंट असतील तर त्याला एक काम करायचं, तुम्हाला तिथं हे करावं लागणार आहे, तुमची अटेस्टेडची साईन तुम्हाला जी आहे तर ती करावी लागणार आहे. पुढे candidates are advised to read carefully the documents of undertaking and sign in. बघा इथं ही अंडरटेकिंग तुम्हाला दिलेली आहे, ही तुम्हाला डेट ज्या दिवशी येणार त्या दिवशी तुमची सही करायची, तुमचं नाव लिहायचं, प्लेस नाशिक पुणे काय लिहायचं, आणि हे अशा पद्धतीने हा संपूर्ण तुमचा फॉर्म असणार आहे. याच्या दोन प्रिंट तुम्हाला घेऊनच यायचे आहेत, हे लक्षात घ्या. याच्या दोन दोन प्रिंट प्रत्येक पेज सेपरेट करा, बॅक टू बॅक शक्यतो काढू नका, प्रत्येक दोन सेपरेट करा, दोन सेट काढा, वाटल्यास तीन सेट काढून आणा जर काही माहिती चुकली तर तुमची. तर या अशा पद्धतीने हा संपूर्ण डॉक्युमेंट, हे डॉक्युमेंट तुम्हाला आपल्या नंबर्सवर भेटून जातील, टेलिग्राम चॅनेल्सवर आपले आलेले आहेत, तिथून ही संपूर्ण भेटून जाणार आहे तुम्हाला. आता तुमची कन्फर्मेशन स्लिप जेव्हा तुम्ही डाउनलोड करता ना तर ती कशी असेल बघा, तुमची कन्फर्मेशन स्लिप तुम्हाला मेल येईल. बघा इथं नाव आहे कन्फर्मेशन स्लिप, ही डेट पण आलेली, इथं तुमचा ऍप्लिकेशन नंबर असणार आहे. पुढे हे तर तुमचं संपूर्ण नाव, हे ते सगळ्या गोष्टी बघा, कोणत्या योजनेला नाव झालेलं आहे तर हे नाव लिहायचं, MPSC state service examination, MPSC राज्यसेवा नाही लिहायचं तिथं. ओके, तुम्हाला तिथं लिहायचं आहे ना तर हे नाव लिहायचं तुम्हाला. पुढे बघा आता हे इन्फिनिटीला अलॉट झालेले काही मुलं आहेत तर त्यांचं आलेलं बघा, इन्फिनिटीचे आपले तीन ठिकाणी आहे, पुणे, नागपूर, नाशिक, तर हे तीन नंबर्स आहेत आपले. ओके, तर या तीन ठिकाणी तुमचं झालेलं, अशा पद्धतीने तुमचं जी काही अकॅडमी असेल तर तिचं इथं दिसणार आहे. पुढे या काही महत्वाच्या सूचना त्यांनी ज्या आहेत तर ते दिलेल्या आहेत, त्याच आपण पहिल्या ह्याच्यात केलेले आहे. मेन सूचना काय आहे की 21 नोव्हेंबर ते 27 नोव्हेंबर या कालावधीतच संपूर्ण व्हेरिफिकेशन तुम्हाला करावं लागणार आहे. ज्यांची पोलीससाठी असेल, पोलीससाठी उमेदवारांना हाईट ही महत्वाचा क्रायटेरिया आहे, चेस्ट आहे मुलांसाठीचं, मुलींसाठीचा हाईट पण एक क्रायटेरिया आहे, तो पण एक क्रायटेरिया फक्त पोलीससाठी आहे, बाकीच्यांसाठी कोणालाही फिजिकल क्रायटेरिया इथं दिलेला नाही. बाकी तुम्हाला काहीही ज्यांची निवड इन्फिनिटीला झालेली आहे तर त्यांनी नक्कीच या नंबरला संपर्क साधून बाकी काही माहिती पाहिजे असेल तर ती माहिती नक्की घेऊ शकतात.
आणखी काही तुमचे प्रॉब्लेम्स असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.